वागायचंय, जबाबदारीनं बोलायचं आहे. तो जी आर काढला, तीन पानाचा जी आर, दोन पानं प्रस्तावनेमध्ये गेली, दोन पानं प्रस्तावनेमध्ये गेली आणि मग हळूच शेवटी चार ओळीचा जी आर काढला. थांबा थांबा थांबा, त्या जी आर मध्ये ऐका, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, ऐका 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 दोन मिनिटं. आम्ही तुम्हाला मतदान दिलं, तुमच्याकडे बघून दिलं. आम्ही काय पंडितकडे आणि सोळंकीकडे बघून आम्ही तुम्हाला मतं दिली का? नाही दिली ना. आमच्या मुंडे साहेबांनी जे आम्हाला शिकवण दिली त्या शिकवणीला आम्ही मतदान दिलं. बरोबर आहे का चुकीचं आहे? हा प्रकाश सोळंकी म्हणतो माझी जात आडवी आली. आता या प्रकाश सोळंकीला आता ऐका, मला तर खूप लोकांविषयी बोलायचं होतं. आता मी ज्या समाजामधनं पुढे येतो, धनगर समाजातनं, आता बीड जिल्ह्यामध्ये किती मतदान आहेत तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. बीड जिल्ह्यामध्ये एकही आमदार झाला नाही यांचा. इकडे लातूरची मंडळी आली आहेत, लातूर जिल्ह्यामध्ये आजपर्यंत देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून एकही आमदार झाला नाही. धाराशिवमध्ये झाला नाही, नांदेडमध्ये झाला नाही, बळीराम तात्या जालन्यामध्ये झाला का? का झाला नाही? मतं किती तुमची? अरे सोळंकी, तुझी जात आडवी आली तुला. अरे दोन नंबरला लोकसंख्या असलेल्या धनगराचा लोकसंख्या असताना एकही आमदार या भागात झाला नाही. तसंच छत्रपती संभाजीनगरला. मग आता मला सांगा, दोन नंबरला लोकसंख्या असलेल्या धनगराची ही अवस्था, तर मग गावगाड्यातला बेरड, बेडर, रामोशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेलदार, वडार, कुडमुड्या जोशी, पारधी, कडक लक्ष्मीवाला, आता किती लोकांची नावं घेऊ? माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, घडशे, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेरड, बेडर, रामोशी. मग आमच्या मुस्लिमामधला बागबान, छप्परबंद, कासार, लमान, बंजारा. आणि या माणसांचं काय? हा महाराष्ट्र आमचा आहे, तुमच्या बापाची जागिरी आहे. तुमची संख्या किती? पाच दहा टक्के. आमच्या चार पिढ्यांनी तुम्हाला मतदान दिलं. मी नेहमी सांगतो, तुम्हाला महाराष्ट्र बघायचंय ना, महाराष्ट्र बघायचा असेल तर तुम्हाला पोहरादेवीला यावं लागेल. तुम्हाला महाराष्ट्र बघायचा असेल तर भगवान गडावर यावं लागेल.
तुम्हाला महाराष्ट्र बघायचंय, माळेगावच्या खंडोबाला यावं लागेल. तुम्हाला महाराष्ट्र बघायचंय, आरेवाडीच्या बिरोबाला यावं लागेल. तुम्हाला महाराष्ट्र बघायचंय, संत गाडगे बाबांचं नाव घ्यावं लागेल, जीवा महालेचं नाव घ्यावं लागेल, बहिर्जी नायकांचं नाव घ्यावं लागेल, तानाजी मालुसरेंचं, बिरसा मुंडाचं नाव घ्यावं लागेल. लागेल की नाही? तुम्हाला एक प्रयोग सांगतो. फडणवीस साहेब, आम्ही अठरा पगड जातीने आम्ही तुमच्याकडे बघून मतदान दिलं. अरे आमचे वंदनीय गोपीनाथराव मुंडे एका बाजूला राजू शेट्टीला म्हणायचंय अरे शेतकऱ्याचं पोरगा आहे तो ये इकडं. एका बाजूला महादेवराव जानकराला म्हणायचे अरे मेंढपाळाचं पोरगा आहे तो इकडे ये. सदाभाऊ खोतांना म्हणायचे अरे हे लय धडपडताय तो इकडे ये. हरिभाऊ राठोडांना म्हणायचे अरे तांड्यावरचा माणूस आहे, प्रतिनिधित्व दिलं पाहिजे, तो इकडे ये. आणि ते बंजारा आणि वंजारी वेगळं मानत नव्हते बरं का मुंडे साहेब. पाशा पटेल, पाशा पटेल पुण्यामध्ये एक पैलवान असलेलं मुरलीधर मोहोळ नावाचं पोरग बारक, अरे इकडे ये. अरे ही झाली अठरा पगड जातीची गावगाड्यातली माणसं. पण या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज उदयन राजेंना पण म्हणायचे, राजे तुम्हाला मी आमदार करतो, मी तुम्हाला मंत्री करतो. आणि तुम्ही काय म्हणता, माझी जात आडवी आली आणि मला पालकमंत्रीपद मिळालं. आता दुसरं ऐका, दुसरं. आता आमचे पवार साहेब, आता माझी तेवढी उंची आहे का नाही तुम्ही ठरवा, मी छोटा माणूस. तर तो बजरंग सोनवणे म्हणतो ह्यो ग्रामपंचायतीचा सदस्य नाही. नाही, मी ग्रामपंचायतीचा सदस्य, मान्य आहे मला. ऐका ऐका ऐका, एक मिनिट ऐका. बजरंग सोनवणेंना मला सांगायचं आहे, तुझ्या तुतारीवर निवडून आला ना, दोन मिनिट ऐका, तुझ्या तुतारीवर निवडून आला ना, त्या शरदचंद्रजी पवारांच्या बारामतीमध्ये परवा दिवशी हजारांच्या संख्येनं माणसं रस्त्यावर उतरली. अरे बारामतीमध्ये गेलोय, तू कुठला, तुझी कुठली अगरबत्ती लावतो तू? तुला काय संविधान माहितीये? तुला काय अठरा पगड जाती माहितीये? काय तुला सोशल जस्टिस माहितीये? तुला गावगाड्यातली माणसं आरक्षण का दिलं गेलं, कुणाला दिलं गेलं, कशासाठी दिलं गेलं, हे काय माहितीये रे तुला राजा? इंग्लिश सोडा हो, इंग्लिश कवा बोलल तो? हा इंग्लिश. अरे या महाराष्ट्रामध्ये भल्या भल्यांचा माज या महाराष्ट्राने उतरवलाय. सखा पाटील नावाचा एक अनभिषिक्त सम्राट होता मुख्यमंत्री, त्याला कुणी पराभूत केलं माहितीये का? जॉर्ज फर्नांडिस नावाच्या माणसानं. आणि माझा नेता गोपीनाथराव मुंडे कुणाला भिडायचा माहितीये? शरद पवारांना भिडायचा बारामतीत जाऊन.
अरे तुम्ही लढायचं विसरून गेलाय, लढायचं लढायचं विसरून गेलाय तुम्ही, लढायचं. काय झालं पवार साहेब, तुम्ही मंडल यात्रा काढली नागपूरवरनं, बरोबर आहे का? मंडल यात्रा, ऐका ऐका, मंडल यात्रा काढली नागपूरवरनं, बंद केली आम्ही, दोन दिवसात एक्सपोज केलं. त्यांना आम्ही प्रश्न विचारला, पवार साहेब बजरंग सोनवणे जरांगेच्या रॅलीत सहभागी होतोय. थांबा थांबा थांबा, प्रकाश सोळंकी उघड पत्रकार परिषद घेतोय, तो मुरकुले आमदार सरळ जरांगेला पाठिंबा देतोय. आमचं काय चुकलं? थांबा, अरे थारे राव रे, थांबा रे, थांबा थांबा थांबा. हे बघा, मी अग्रेसिव्ह भाषेत निश्चित बोलतोय, पण तुमच्या मनातली दहशत या लोकांची कमी झाली पाहिजे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांची रयत, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की महाराष्ट्रातल्या अठरा पगड जातीच्या, दीनदलिताच्या, गोरगरिबाच्या, आदिवासींच्या, भटक्या विमुक्त जाती जमातींची मोठ, महाराजांचं नाव घेतलं की मोठ जय जयकाराची मोठ वळते. पण तुम्ही काय केलं शिवाजी महाराजांचं नाव घेऊन? लाकडं घातली आमच्यात. अरे मल्हारराव होळकर त्याला कुठं माहिती आहे? नाहीत माहिती मल्हारराव होळकर. दिल्लीच्या तख्तावर तीन बादशांना बसवलंय त्यांनी. त्यामुळे आमच्या नादाला लागायच्या भानगडीत पडू नका. पवार साहेब, तुम्ही निवडणुका जिंकण्यासाठी व्याकरण आत्मसात केलं, पण आमच्या गावगाड्यातल्या अठरा पगड जातीचं अंतकरण मात्र तुम्ही कधी समजून घेतलं नाही. पवार साहेब, तुम्हाला व्हायचंय पंतप्रधान, पण घरामध्ये कोण कोण? सुप्रियाताई, सुनेत्राताई, अजितदादा पवार, रोहित पवार, आणि तुम्ही मंडळ यात्रा करताय. काय सांगितलं मंडळनी? सामाजिक न्याय. गावगाड्यातल्या ओबीसींना, गावगाड्यातल्या दीनदलितांना सामाजिक न्याय हक्क कुणी दिला? मंडल आयोगानं दिला. आणि तुम्ही घरामध्ये सगळी पदं घेतली, कारखाने घरामध्ये घेतले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, गावगाड्यामधल्या पंक्तीला बसलेल्या शेवटच्या घटकापर्यंत जोपर्यंत वाढप्या पोचत नाही तोपर्यंत हरी विठ्ठल म्हटलं जात नाही. तुमचे वाढपी झाली पाहिजेत. अरे एक मुंडे नावाचा वाढप्या झाला तर गावगाड्यातली माणसं बोलायला लागली, चालायला लागली, संघर्ष करायला लागली, घोषणा द्यायला लागली, आमदारकीचं स्वप्न बघायला लागली. मी उगाच बोलायचं म्हणून नाही बोलत.
मी सांगोला तालुक्यात येतो पंढरपूरच्या पलीकडून. अरे पंढरपूरच्या पलीकडून येत असताना मी एक मेंढपाळाचं पोरगा आहे. आमची माणसं आम्हाला काय म्हणायची सांगतो गुट्टे साहेब, आमची माणसं आम्हाला म्हणायची, हाके सर, अरे ते मुंडे साहेब नावाचा आपल्या समाजात एक मोठा माणूस जन्माला आलाय आणि त्यांनी मोर्चा काढलाय पंढरपूरला, चला आपल्याला पंढरपूरला जायचंय. अरे धनगराची माणसं काय म्हणायची, आपल्या समाजात मुंडे नावाचा माणूस एक जन्माला आलाय. म्हणजे भटक्या विमुक्तांची भाषा, बंजारा समाजाची भाषा. धोंडे साहेबांना वाटायचं, अरे मुंडे साहेबांची पाठ थाप माझ्या पाठीवर असल्यावर मला काय पाहिजे. मुंडे साहेब तुमची लेकरं पारखी झाले, पोरकी झालेत. आज जर मुंडे साहेब नावाचा माणूस जर अस्तित्वात असता तर महाराष्ट्राला या परिस्थितीला सामोरं जावं.